जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम येथील दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचे सर्व शेतमालाचे बाजारभाव पाहूया सविस्तरपणे. पहिल्या सुरुवातीला सोयाबीनचे बाजारभाव आहेत छत्तीसशे पन्नास ते सदतीसशे पन्नास, आवक आहे तीन हजार दोनशे त्र्याहत्तर. चणा हरभरा आवक बाजारभाव आहे चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे पन्नास, आवक आहे सातशे पासष्ट. तूर आव बाजारभाव आहेत पाच हजार ते पाच हजार चारशे पन्नास, आवक आहे एक हजार सहाशे एकोणावीस. उडीद चार हजार ते चार हजार पाचशे, आवक आहे सत्तावन्न. मूग चार हजार ते चार हजार पाचशे, आवक आहे पाच. गहू सतराशे पन्नास ते दोन हजार पन्नास, आवक आहे चारशे एक्कावन्न. ज्वारी हायब्रीड बाजारभाव तेराशे पन्नास ते सोळाशे एक्कावन्न, आवक आहे एक. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.